नमस्कार, Ekakshi MPSCमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर बघा, मी ऑलरेडी एका शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगितलं होतं की राज्यसेवा पूर्व परीक्षेचे जे PYQची सिरीज आहे ती मी आणणार आहे. तर त्याच्यासाठी मी पुस्तक घेतलेलं आहे आदरणीय प्रविण चोरमले सरांचं. ठीक आहे, तर मला नाही वाटत ह्या पुस्तकासाठी खूप काही इंट्रोडक्टरी लेक्चरची गरज आहे, कारण ऑलरेडी आपण जे कंबाईन मुख्य परीक्षेसाठी PYQसाठी जे पुस्तक वापरत आहोत ते ऑलरेडी आपण आदरणीय प्रविण चोरमले सरांचंच वापरत आहोत. त्या पुस्तकाचं ठेवण कशी आहे, त्याच्यात माहिती काय काय दिलेली आहे, ऑलरेडी तुम्ही ह्या गोष्टी मला विचारलेल्या आहेत की मॅडम पुस्तक कोणतं आहे. मी प्रत्येकाला इंट्रोडक्टरी लेक्चरची लिंक देत असते. तर ज्यांना माहिती नसेल त्यांच्यासाठी फक्त हा एक 5 मिनिटाचा फक्त व्हिडिओ. तर हे बघा, 9वी आवृत्ती आहे, संपूर्णतः सुधारित 9वी आवृत्ती. ठीक आहे, प्रोफेसर प्रविण चोरमले सरांचं the analyst राज्यसेवा पूर्व परीक्षा 2025, वर्गीकरण आणि विश्लेषणात्मक प्रश्नसंच 2024 ते 2012, आवाका क्वेश्चन पॅटर्न, लॉजिक आणि प्रेडिक्शनसह. तर बघा, हे पुस्तकाची किंमत किती आहे, तर बघा मी मुद्दामून आता किमती पण सांगायला लागली आहे कारण मग विचारलं जातं मला. तर ह्या पुस्तकाची किंमत आहे 925 रुपये आणि मला माझ्या जिल्ह्यात हे पुस्तक 647 रुपयांना पडलेलं आहे. ठीक आहे, तर बघा बरं, हे काही मी मुद्दामून दाखवत असते फक्त माहितीसाठी, कारण इथे काही एक्स्ट्रा पुस्तकं असतात, फोन नंबर असतात, इतर काही माहिती असते, काही QR code असतात काही काही पुस्तकांसाठी. तर त्याच्यासाठी माझं हे कर्तव्य आहे की तुम्हाला शेवटचं पेज आणि काही इतर जी माहिती आहे ती सगळी तुम्हाला दाखवणं. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने मी तुम्हाला फर्स्ट आणि लास्ट पेज इन डिटेल दाखवत आहे. तर इतर तुम्हाला काही माहिती हवी असेल तर ह्या पेजेसमधून तुम्हाला मिळून जाईल. तर बघा, आपण थोडीशी इंडेक्स बघून घेऊया. ऑलरेडी जे कंबाईन मुख्य परीक्षेची सिरीज फॉलो करतात त्यांना माहिती आहे पुस्तकाची ठेवण सुंदरच आहे म्हणून. तर बघा, राज्यशास्त्र विभाग हा पहिला, त्याच्यानंतर अर्थशास्त्र विभाग आहे विभाग 1, नंतर अर्थशास्त्र विभाग 2, त्याच्यानंतर भूगोल विभाग, त्यानंतर इतिहास विभाग आणि नंतर विज्ञान विभाग आणि नंतर चालू घडामोडी विभाग. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ह्या पुस्तकाची रचना आहे. त्याच्यानंतर तुमच्या माहितीसाठी फक्त मी थोडंफार तुम्हाला हे दाखवून देते की पुस्तकाची ठेवण कशी आहे. आता हे मी झूम केलेलं नाही आहे म्हणून तुम्हाला पूर्ण पुस्तक दाखवण्यासाठी हे झूम आउट आहे. तर जस्ट मी तुम्हाला काही पेजेस शो करते.
तर आपण हे पुस्तक कंप्लीट करण्याचं टार्गेट ठेवणार आहोत. तर जे कोणी नवीनच स्टार्ट करत असतील आणि राज्यसेवा परीक्षेला शक्यतो घाबरू नका. 2 तास वेळ असतो, विचार करायला वेळ असतो, प्रश्न 100 असतात, त्यामुळे आकलन करण्यावर जास्त भर द्या, काही गोष्टी पाठ करण्यावर भर द्या. महत्त्वाच्या ठिकाणी मी तुम्हाला 100% ट्रिक सांगतच असते. जर अशा पद्धतीने तुम्ही थोडं प्रॉपर अभ्यास करून आणि व्यवस्थित मार्गाने जर पुढे गेलात तर नक्कीच तुमची राज्यसेवा प्री क्रॅक होऊ शकते. आधी प्री तर क्रॅक व्हा आणि त्याच्यानंतर मग तुम्ही मेन्ससाठी ॲपियर होऊ शकता. मेन्ससाठी ॲपियर झाल्यानंतर पण असं म्हणू नका की मला तर काही माहिती नाही आहे, मग मेन्स 3-4 वेळा दिल्यानंतरच पास होतं, असं काहीही नसतं. माझी बहीण जेव्हा, म्हणजे तिच्यासोबत मी पण STI मेन्सला होती, तिचंही असं काहीही नव्हतं. ती फर्स्ट टाईम मेन्ससाठी ॲपियर झाली होती. तिचा तर बाकीच्यांपेक्षा खूप कमी अभ्यास होता, पण तिने फक्त आणि फक्त तिच्यावर फोकस केला. तिने कधीच स्वतःचं कम्पॅरिझन दुसऱ्या कोणासोबत केलं नाही. तिने माइंड शांत ठेवलं. इव्हन तिच्या एक्झाम आधी मी 2 मेन्स पास झालेली होती, मेन्स नाही प्री पास झाली होती. तिने माझंही टेन्शन घेतलं नाही, पण आणि तिला गाईड करणारी मीच होती. आणि तिने हाही विचार केला नाही की आपल्यापेक्षा लहान बहीण आहे पण ती आपल्याला गाईड करते आहे, आपण तिचं काय ऐकायचं, असं काहीही नव्हतं तिच्या मनात. त्यामुळे थोडं डाऊन टू अर्थ राहा. कोणीतरी आपल्याला महत्त्वाचं सांगतं आहे तर त्यानुसार अभ्यास करा, स्वतःवर विश्वास ठेवा. अभ्यास करायला मिळतो आहे, काही गोष्टी अवेलेबल होत आहेत तर त्याचा उपयोग करून घ्या, स्वतःची प्रगती साधा. ठीक आहे, एक चान्स असतो आणि राज्यसेवा क्रॅक करणं इतकं पण काही अवघड नाही आहे. ॲटलिस्ट आता जर हे सगळे तुमचे झाले व्यवस्थित, हां, हा तुमचा अभ्यास झाला तर एक तुम्हाला काय म्हणता आवाका पण येऊन जातो की प्रश्न कोणत्या टाईपचा असतो, इलिमिनेट मेथड कशी वापरायची, अचूक प्रश्नापर्यंत कसं पोहोचायचं. आणि दुसरी गोष्ट, CSATला तर आपण म्हणजे क्वालिफायपर्यंत आपल्याला जावं लागतं, त्याच्याही पुढे जाऊन बसायचं म्हणजे ते टेन्शन राहत नाही. तर मला एवढंच सांगायचं होतं. तर हे ह्या पुस्तकातून आपण लवकरच स्टार्ट करूया. धन्यवाद.